तुम्ही किती लोक आहेत आपले मच्छीमारी करणारे?
भरपूर आहेत. समजे 15 ते 20 माणसं आहेत.
15 ते 20 माणसं. तुम्हाला हे म्हणजे मच्छीमारी करून ते अडवायतात का?
हा, आडकाठी कधी कधी असते आम्हाला.
तुम्ही बिनधास्त पाण्यामध्ये उतरायचा, जाळी टाकायची आणि तुम्हाला जर आडकाठी केली तर मला बोलवायचं. तो कोणी अरे बाबा, ऐका ना, कोणी करू दे.
यापूर्वी करायचे ते.
मी त्यांना सांगतो, 1 रुपया कोणाला द्यायचा नाही. त्यांना मी काय सांगणार, यांना मच्छीमारी करू द्या, अन्यथा तुम्ही जर यांना मच्छीमारी करा बंदी केली तर तुम्ही सुद्धा धरणात उतरायचं नाही.
सभासद करून घ्या ना आम्हाला सगळ्यांना.
सभासद करून घ्यायची आत टाकू आपण आता.
सभासद करून घ्या ना सगळ्यांना.
सभासद जर ते हे बघा, ते नाटकं करणार. सभासद करून घ्यायला ताई ते टाळाटाळ करतील.
अहो, पण आता ठेका कोणाकडे आहे सध्या हे माहिती आहे का तुम्हाला?
ठेका कोणाकडे माहिती आहे का?
ठेका हा अनलिगली चालू आहे, पण आता ते म्हणतात आमच्याकच आहे.
ठेका नाही साहेब.
ठेका जर लिगली नसेल तर यांच्याकडे ते काय हॅरेस करतात या लोकांना?
तुम्ही कोणाला रुपया देऊ नका. मला जाळी टाकता येतं, तुम्ही मला बोलवा. मला होडी पण, मी होडी पण चालवतो बरं का. हो, मी डेंजर माणूस आहे मी. ऐकून घ्या, हे जे ठेकेदार आहेत ना, हे टाळाटाळ करतात. जमीन आदिवासीची गेले, बिगर आदिवासीची गेले, सगळ्यांची गेले, सगळ्यांना धरून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक जबाबदारीने सांगतो की आता आपण थोड्याच वेळामध्ये महेंद्र शेठ इथं आहेत, ते कालही होते, आज ही सगळी गावकरी मंडळी, धन्यवाद आहे.
परवा होते, काल होते, आज नका, लगेच बंद करा.
ते आणि कुठं नाही ऐका, महेंद्र शेठ कुठं नाही असं नाही.
हा, ते असतात.
मी पार आज नवला तिकडे दसकीला माझ्या संग असतात, म्हणजे तो आदिवासी भागात राहतात, म्हणजे ते पण आदिवासी आहेत. त्याच्यामुळं आपण जातीपेक्षा आपल्याला न्याय पाहिजे. जमीन गेले, ओपनची गेले, आदिवासी गेले, बिगर आदिवासी गेले, ज्याची काय गेले नाही तरी आपल्याला घोडेगावकडून आपल्या नावावरती हे ठेकेदार जाळीन होड्या घेतात, त्या तुमच्यापर्यंत पोचते नाही. मी माहितीचा अधिकार टाकलाय घोडेगावच्या ऑफिसला, माहितीच्या अधिकाराखाली माहिती टाकले.
आपल्या पोरांच्या सह्या
सह्या करूच नका.
सह्या देते.
तुम्ही सह्या करू नका. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, तुमच्या नावावरती जाळी होड्या घेतात आणि ते बाकीच्या लोकांना नंतर विकतात, असा माझा मीडियासमोर थेट आरोप आहे. तर माहितीच्या अधिकाराखाली येईल काय येईल, परंतु मला जे एकानं माहिती सांगितली का आमच्याकडून सह्या घेतल्या, आमच्या नावावरती जाळी घेतली, होड्या घेतल्या आणि नंतर ते परत आम्हालाच विकायला येतात. म्हणजे आपलाच माल घ्यायचा, आपल्याच घरातून दूध चोरून न्यायचा आणि त्या परत आपण विकत घ्यायचा.